Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कुंभोज येथे शिंदे शिवसेना जनसुराज्य व भाजप मित्र पक्षांचा जल्लोष. शिवसेना ध्वजास पुष्पहार घालून केला आनंद साजरा. कुंभोज तालुका हातकणंगले येथे शिंदे शिवसेना भाजप जनसुराज्य व मित्र पक्षांच्या वतीने हातकणंगले विधानसभेवर भाजप जनसुराज्य मित्र पक्षाचे उमेदवार अशोकरावजी माने यांची बहुमताने निवड झाल्याबद्दल तसेच महाराष्ट्रात भाजप व शिंदे सरकार पुन्हा स्थापन झाल्याबद्दल ST stand परिसरात असणाऱ्या शिवसेना ध्वजास पुष्पहार घालून तसेच डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या वतीने सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार मानण्यात आले. यावेळी सेना शहर प्रमुख जयकुमार मिसाळ, उपशहर प्रमुख प्रमोद हराळे, शाखा प्रमुख विनायक चव्हाण, युवा सेना अभिषेक कोळी, युवा सेना उपशहर प्रमुख अरुण बंडगर, निवास माने, तेजस कोळी, प्रतीक नकाते, अनिल माने, तेजाब तांबोळी, विजय कोळी, सचिन शिंदे, मुबारक मुजावर, मनोज खराडे, योगेश चव्हाण, संदेश मिसाळ, विश्वजित माने, कौस्तुभ माळी, मुबारक मुजावर, विश्वजित माने आदी मान्यवर उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.